नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी प्रवीण स्वागत करतो आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alembic या कंपनीच्या लिक्विड पोरॉन या औषधाची माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा, कसा द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून वाचवू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषध असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि आपला जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आज आपण जो दुग्ध व्यवसाय करतो यामध्ये आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. यामधीलच एक समस्या म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरावरती होणारे जे बाहेरचे परजीवी आहेत यांच्यामध्ये मग आपल्या पशूंना हे खूप जास्त त्रासदायक होतात. यामध्ये मग गोचीड असतील किंवा पिसवा असतील, माशी, मच्छर, उवा, कोळी यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होतात. तसेच आपल्या जे पशूंचे दुधाचे उत्पादन आहे तेही यांच्यामुळे कमी होते. सोबतच आपल्या पशूंच्या त्वचे त्वचेवरती यामुळे आजार होण्याचीही शक्यता असते. तसेच या परजीवींमुळे आपल्या पशूंमध्ये रोगाचा प्रादुर्भावही होऊ शकतो. त्यासोबतच या परजीवींमुळे विशेषतः जे गोचीड असतील यांच्यामुळे आपल्या किंवा पिसवा असतील, माशा असतील यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो रक्त आहे तेही यांच्यामुळे शोषल्यामुळे कमी होते. तसेच आपल्या पशूंमध्ये प्रोटोझोल इन्फेक्शन होण्याचीही या बाहेरच्या परजीवींमुळे शक्यता असते. यामुळे आपल्या पशुपालकांना आर्थिक नुकसान होते व याचा थेट परिणाम आपल्या दुग्ध व्यवसायावर होतो. तसेच या बाह्य परजीवींमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी होते. यामुळे आपले पशु आजारांना बळी पडतात. तसेच आपले जे लहान पशु असतील त्यांच्या विकासातही यांच्यामुळे अडथळे निर्माण होतात. पशुपालक मित्रांनो, यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Alembic या कंपनीच्या लिक्विड पोरॉन या औषधाबाबतची माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड पोरॉनमध्ये प्रत्येक मिलीमध्ये दहा मिलीग्रॅम फ्लुमेथ्रिन हा घटक दिलेला आहे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड पोरॉनचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, शेळीमध्ये, मेंढीमध्ये, कुत्र्यामध्ये, मांजरामध्ये या प्राण्यांमध्ये आपण करू शकतो. या औषधाच्या वापराने आपल्या पशूंच्या शरीरावरती जे काही बाह्य परजीवी असतील हे सर्वांना मारण्याचे काम लिक्विड पोरॉन आपल्या पशूंमध्ये करताना आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये मग पशूंच्या शरीरावरती गोचीड असतील, पिसवा, उवा, माशा, कोळी, मच्छर किंवा इतर कुठलेही परजीवी असतील, या सगळ्यांना मारण्याचे काम लिक्विड पोरॉन खूप चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे आपल्या पशूंना होणार होणारा जो त्रास आहे त्यापासून सुटका करण्याचे काम लिक्विड पोरॉन खूप छान पद्धतीने करते. तसेच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांना रोखण्याचे काम आपल्या पशूंमध्ये जो होणारा ब्लड लॉस आहे तो न होऊ देण्यासाठीही, तसेच आपल्या पशूंमध्ये जो स्ट्रेस येतो, ताण येतो, त्यांची जे वाढीसाठी अडचणी येतात, या सर्व आपण तिथल्या तिथे थांबवण्यासाठी लिक्विड पोरॉन आपल्या पशूंना खूप चांगल्या पद्धतीने मदत करते. तसेच या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या बॉडीवरती बाहेरच्या साईडनी जे काही इन्फेक्शन असेल तेही याच्यामुळे ठीक होण्यासाठी मदत होते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड पोरॉन हे औषध आपण कसे वापरायचे व कुठे वापरायचे. पशुपालक मित्रांनो, लिक्विड पोरॉन हे औषध वापरण्यासाठी खूप सोपे आहे, कारण या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंच्या खांद्यापासून ते त्यांच्या शेपटाची जिथं सुरुवात होते तिथपर्यंत, म्हणजे तो जो कणा आहे, मणका आहे, त्याच्यावरती फक्त एक लाईन याची ओढायची आहे. यामध्ये मग आपण आपल्या जे पशु असतील यांच्यामध्ये प्रत्येक दहा किलो वजनासाठी एक मिली याप्रमाणे ती लाईन आपण ओढू शकतो. म्हणजे आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर आपण समजा त्यांचे वजन पन्नास किलो आहे तर त्या ठिकाणी आपण पन्नास किलोसाठी पाच एम एल म्हणजे त्यांच्या खांद्यापासून तर त्यांच्या शेपटीची सुरुवात होते तिथपर्यंत त्या मणक्यावरती पाच एम एलची एक आपण लाईन ओढू शकतो. तसेच आपण जर या औषधाचा वापर आपल्या गायीमध्ये करणार असाल त्या ठिकाणी मग आपल्या गायीचे वजन समजा साडेतीनशे किलो असेल त्या ठिकाणी आपण पस्तीस एम एल म्हणजेच मणक्यापासून आपल्या खांद्यापासून ते शेपटाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे तो जो पूर्ण मणका आहे त्यावरती आपण पस्तीस एम एलची एक किंवा दोन अशी एक लाईन मारू शकतो. म्हणजेच आपल्याला या ज्या औषधाचा वापर आहे तोही एकदम करण्यासाठी सोपा आहे. या औषधाच्या वापरामुळे आपला जो वेळ आहे तोही वाचतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण केल्यावर आपण शक्यतो आपले जे हात असतील ते स्वच्छ धुवून घेतले पाहिजे. तसेच आपल्या औषधा या औषधाच्या वापरामुळे आपल्या नाकामध्ये किंवा तोंडामध्ये, आपल्या डोळ्यांमध्ये हे औषध जाणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.